आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या शैक्षणिक सत्राच्या संदर्भात संच मान्यतेच्या अनुषंगाने एक महत्त्वाची बातमी ही जाणून घेणार आहोत. आपल्या सर्वांना कल्पना आहेच की संच मान्यता झाल्यानंतर आपल्या विद्यालयामध्ये रिक्त असणारे पद किती किंवा अतिरिक्त असणारे पद किती यांची संख्या ही निर्धारित होत असते. विद्यार्थी संख्येवर आधारित असणारी ही संच मान्यता शिक्षण विभागासाठी अत्यंत महत्त्वाची अशी आहे. या अनुषंगाने नेमक्या कोणत्या सूचना संच मान्यतेच्या संदर्भात दिलेल्या आहेत ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आजचं हे जे पत्र आहे त्या पत्राचा संदर्भ हा महत्त्वाचा आहे. पहिला संदर्भ आहे तो माननीय शिक्षण संचालक प्राथमिक व माध्यमिक व उच्च माध्यमिक यांच्याकडील पत्र क्रमांक जे आपल्याला स्क्रीनवर दिसते आहे ते दिनांक नऊ बारा दोन हजार चोवीस आणि दुसरा जो संदर्भ आहे तो माननीय शिक्षण संचालक माध्यमिक यांच्याकडील बैठकीमधील सूचना दिनांक एकोणवीस बारा दोन हजार चोवीस. हे पत्र माननीय मुख्याध्यापक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सर्व व्यवस्थापन आणि सर्व माध्यम यांना पाठवण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे संच मान्यता दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस कार्यवाहीबाबत. आता आपण जाणून घेऊया या पत्रात काय म्हटलेलं आहे ते. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये कळविण्यात येते की संदर्भ क्रमांक एक अन्वये अर्थात माननीय शिक्षण संचालकांचं पत्र जे दिनांक नऊ बारा दोन हजार चोवीस आहे त्या संदर्भ क्रमांक एक अन्वये सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या संच मान्यतासाठी ऑनलाईन माहिती भरण्याची सुविधा सर्व शाळांच्या मुख्याध्यापक लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. शिक्षक व शिक्षकेतर पदांची संच मान्यताकरिता वर्किंग पोस्ट मान्यता प्राप्त कार्यरत पदे भरण्याची कार्यवाही तात्काळ करावी. दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीसचे विद्यार्थी तुकडीनिहाय माध्यम पडताळणी करून संच मान्यतेमध्ये तपासून अपडेट करून फॉरवर्ड करावी व केंद्र प्रमुख यांनी सदर विद्यार्थी संख्या पडताळणी करून संच मान्यतेकरिता फॉरवर्ड करावी.
संच मान्यता दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस करिता आपल्या स्तरावरून तात्काळ कार्यवाही करावी. ज्या शाळा विहित मुदतीत कार्यवाही करणार नाहीत अशा शाळांच्या सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या शैक्षणिक सत्रातील संच मान्यता जनरेट होणार नाहीत याची सर्व मुख्याध्यापक यांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. माननीय मुख्याध्यापकांना पाठवलेलं हे महत्त्वाचं पत्र आहे, जे संच मान्यता दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या संदर्भातलं आहे. आपल्या सर्वांना या महत्त्वाच्या पत्रातून तेवढीच महत्त्वाची अशी माहिती मिळालेली आहे. संच मान्यता शिक्षक आणि शिक्षकेतर पदांची होणार असून त्या अनुषंगाने मान्यता प्राप्त कार्यरत पदे भरण्याची तात्काळ कार्यवाही ही करण्याची नितांत अशी आवश्यकता आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.